ते होईल नाही होईल.
काय अडचण आहे त्यात?
हम्म.
त्यात काय
रिसिव्ह शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला.
बघू. तुला हे काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा कुठं विषय आहे? तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं का काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ट द्या.
फक्त रिसीट द्या.
रितसर.
ते नंतर कायदेशीर बघू काय होईल.
रिक्षा द्यायचा काय विषय?
ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
परमिशन काढतो पोलीस स्टेशनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसीट याच्यावर.
बॉन्डवर आपली बॉन्डवर आणायची अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही हे कधी म्हणजे आम्हाला डोक्यात मागं काय झालं, कोणी आलं का आम्हाला नीट करावं लागलं.
रिसीट द्या.
बुद्धिबीन दंड नाही भरला, महिन्याला पंचवीस हजार भरावा ऑडिटच केलं नाही आणि काम तर करावं लागत ते.
इथं काही प्रकार तुम्ही येणार.
बारा लाख रुपये ह्याचं बिल आहे.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसीट द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू.
मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसीट देता का नाही?
मी सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी शिवाय मी रिसीट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं.
लिहा लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप
हो.
त्यांना विचारा, त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष अध्यक्ष सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
सांगतो मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब.
फिरून शेवट सरपंच.
सचिव काय
प्रत्येक
नाही दिली, आम्ही ह्या दिवशी म्हणतात त्यांना.
आणि मग त्याच्यासाठी सांगा म्हणते ना तुम्ही.
आहे नाही, बॉन्ड कसं काय नाही ना, प्रूफ आहेच नाही.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिप्ट देता येते का नाही एवढं सांगा मला.
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही द्या आणि हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्डवर आणायचे मग ते.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे?
आमचा नियम.
नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे. हा.
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
आमचा नियम आहे ग्रामपंचायत कर व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना शूटिंग?
ह्याच्यावर नाही द्यायचं.
शूटिंग चालूच आहे.
असा
बाळू हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला
नाही ना.
दोन्ही बी बॉन्ड बी आणतील ना पुढं.
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम
आपण ह्याच्या बी द्या ना, बॉन्ड बी आणतील ना. काय काय ह्याच्या बी द्या ना.
बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते.
ते काय ह्याच्या बी सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना, त्याच्या ह्याच्या उल्लेख केला की ग्रामपंचायत कशी जिम्मेदार असेल, ह्याच्या बी टाकून घेतलं. आपण बॉन्ड बी आणतील पुढे.
अरे.